Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कारल्याच्या भाजीची रेसिपी. तर ही कारली माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, अजिबात कडू लागणार नाही. तर रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी मी कारल्यांना कापून घेणार आहे. तर कारल्याचं जे डेट आहे त्याला रिमूव्ह करून घ्यायचं. कारल्याच्या दोन्ही साईडचे जे डेट आहेत त्यांना रिमूव्ह करून घेतलं आणि मग त्यानंतर कारल्याचं जे वरचं आवरण आहे त्याला थोडंसं पील करून घेतलं. म्हणजे ते थोडंसं काटेरी आवरण आहे ना, त्याला तुम्ही चाकूच्या मदतीने, पिलर नाईफ असतं जे मी का ज्याच्याने आता मी हे पील करत आहे त्याने पील करून घ्यायचं आहे. म्हणजेच वरचे जे साल आहे तिला काढून घ्यायचे आहे. आता हे पील करून झाल्यानंतर मी एका कारल्याचे दोन भाग करून घेतले आणि त्यानंतर आतमधलं जे आवरण आहे, जे बियांचं आवरण आहे ते पूर्णपणे रिमूव्ह करून घेतलेलं आहे. तर जसं मी एका कारल्याचं तुम्हाला करून दाखवलेलं आहे तसेच मी बाकी सर्व कारल्यांचे सुद्धा हे जे आवरण आहे ते काढून घेतले आणि वरचं जे कवर होतं त्याला पील करून घेतलं. मग त्यानंतर सर्व कारली स्वच्छ धुवून घेतली आणि त्याला चाळणीमध्ये ठेवलं, म्हणजेच त्याच्यातलं सर्व पाणी नितळून जाईल. आणि मग नंतर एक एक कारली घेऊन त्याला एकदम मी ते पातळ पातळ असं कापून घेतलेलं आहे. व्हिडिओमध्ये दाखवत आहे तसंच पातळ पातळ सर्व कारली कापून घ्यायची आहे. आता ही सर्व कापलेली कारली एका प्लेटमध्ये मी ते काढून घेतलेली आहे. कारली प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेले आहे, तसेच अर्धा चमचा हळद टाकून घेतली आणि आता हे हळद आणि मीठ कारल्यांना व्यवस्थित लावून घेणार आहे. म्हणजेच हळद आणि मिठाने कारल्याला मॅरिनेट करून घ्यायचे आणि कमीत कमी पंधरा मिनटं आणि जास्तीत जास्त अर्धा तास किंवा एक तास या कारल्यांना चांगलं ह्या मिठामध्ये आणि हळदीमध्ये मॅरिनेट करून असेच बाजूला ठेवून टाकायचे आहे. आता इथे अर्धा तास उलटला होता, मग मी ही कारली घेतली मुठ्ठीमध्ये, जेवढी बसेल तेवढी मुठ्ठीमध्ये कारली घ्यायची आणि त्याच्यानंतर त्यांना चांगलं स्क्वीज करून घ्यायचं. म्हणजेच हाताच्या मदतीने जेवढं जास्त प्रेस करून ह्याच्यातलं पाणी आपल्याला काढता येईल तेवढं पाणी काढून घ्यायचं आणि त्यानंतर कारली अशी दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्यायची. तर मी ही सर्व कारल्यांमधलं जे पाणी आहे ते रिमूव्ह करून घेतलं आणि त्यानंतर आता मी भाजी बनवायला सुरुवात केली. तर सर्वात आधी मी एका कढईमध्ये तेल टाकून घेतले, त्याच्यामध्ये एक चमचा जिरं आणि पाव चमचा हिंग पावडर टाकून घेतली. त्याचबरोबर चार ते पाच हिरव्या मिरच्यांना टाकून घेतलेलं आहे. बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्याच टाकल्या होत्या. आता ह्याला अर्धा मिनिटभर चांगलं परतवून घ्यायचं, गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. मग त्यानंतर मी ते एक मोठा आकाराचा कांदा घेतला होता. कांद्यांना थोडासा स्लायसेसमध्ये कट करून घ्यायचा, म्हणजेच भाजीमध्ये तो थोडासा चांगला लागतो. आणि कांदा इथे हाफ डन झाला, म्हणजेच थोडासा पिंकिश कलरचा झाला की मग त्याच्यामध्ये ही कारली टाकून घ्यायची आणि कांदा आणि कारली व्यवस्थितपणे परतवून घ्यायची आहेत. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आणि व्यवस्थितपणे ही कारली छान कांद्यामध्ये भाजून घ्यायची आहेत, म्हणजेच परतवून घ्यायची आहेत.
ही कारल्याची भाजी बनायला कमीत कमी दहा ते बारा मिनटं लागतात. तर दहा ते बारा मिनटं ही भाजी मीडियम टू स्लो फ्लेमवरती मी अशीच परतवून परतवून तयार करून घेतली आहे. मी कढईवरती अजिबात झाकण ठेवलं नव्हतं, वाफेवरती अशीच ही भाजी मी ते तयार करून घेतली होती. तर प्रत्येक तीन ते चार मिनिटांनी एकदा ह्या भाजीवरती काविलता फिरवायचा आहे आणि मग त्यानंतर तीन ते चार मिनटं त्याला असं शिजवून घ्यायचं. असेच मी दहा ते बारा मिनटं या भाजीला परतवून घेतलं. आता ही भाजी पूर्णपणे इथे रेडी झाली आहे. भाजी रेडी झाल्यानंतर मी ह्याच्यावरती थोडंसं मीठ टाकून घेतलं, म्हणजे चवीनुसार मीठ टाकून घेतलं. तर सुरुवातीला जे मीठ टाकलं होतं ते जेव्हा आपण त्याच्यातलं पाणी रिमूव्ह केलं त्याच्यात ते मीठ निघून गेलं होतं, त्यामुळे इथे मीठ थोडंसं टाकायचं आहे. आणि मग त्यानंतर या भाजीमध्ये मी इथे चिमूटभर साखरसुद्धा टाकून घेतलेली आहे. साखर इथे टोटली ऑप्शनल आहे. आता मीठ आणि साखर व्यवस्थित भाजीमध्ये एकदा परतवून घ्यायचे. सर्वात लास्टला मी या भाजीमध्ये खवलेलं ओल्या नारळाचं किस टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा या भाजीला चांगलं मिक्स करून घेतलं. जर तुमच्याकडे ओल्या नारळाचा किस नसेल तर सुक्या नारळाचा किस वापरला तरीही चालेल. आता एकदा भाजीला असंच परतवून घ्यायचं आणि मग त्यानंतर गॅसची फ्लेम मी इथे बंद केली आणि मग गरमागरम कारल्याची भाजी इथे मी सर्व केलेली आहे. तर ही कारल्याची भाजी खाण्याला अजिबात कडू लागत नाही. तर तुम्ही ही कारल्याची भाजी घरात नक्की ट्राय करून बघा. चपाती भाकरीसोबत ही भाजी खाऊन बघा, खूप छान लागेल आणि तुम्ही ही भाजी सारखी सारखी बनवाल. तर तुम्हाला ही कारल्याची भाजी कशी वाटली ती मला कमेंट सेशनमध्ये नक्की सांगा आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.